Dhule_marethon_seezan_3ला अभूतपूर्व प्रतिसाद. राष्ट्रीय, राज्यस्तरीय खेळाडू, कलाकारांसह 31 हजारांवर स्पर्धकांचा सहभाग. देवपुरातील महिला महाविद्यालयात मराठी साहित्य मंडळ आयोजित 10वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन संपन्न. अवधान MIDCतील संजय सोया ऑइल कंपनीत बॉयलरचा स्फोट, एकाचा मृत्यू, 2 गंभीर जखमी. आणि पॅरा कमांडो अनिल नथ्थू खैरनार यांचा सेवानिवृत्ती सन्मान सोहळा dhule तालुक्यातील अकलाड गावात संपन्न. भारत हा तरुणांचा देश आहे. देशातील तरुण सुदृढ राहिला तर देश बलवान होतो. याकरिता पंतप्रधान नरेंद्र modi यांनी खेलो india फिट इंडियाचा नारा दिला. याला अनुसरून आणि प्रत्येक तरुणाने आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी नियमितपणे व्यायाम करणे आवश्यक आहे. dhule police दल तसेच जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद प्रशासन, महापालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय तसेच विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित dhule मॅरेथॉन स्पर्धा 2025 सीझन 3चा उपक्रम कौतुकास्पद आणि अनुकरणीय आहे, असं प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले. dhule जिल्हा police दल, जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका, जिल्हा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय dhule यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित dhule मॅरेथॉन स्पर्धा 2025च्या सीझन 3 फिट dhule हिट dhule तसेच ग्रीन dhule क्लीन dhule या घोषवाक्यासह ही स्पर्धा शहरात तिसऱ्यांदा आयोजित करण्यात आली होती. शहरातील police कवायत मैदान येथून मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेत राष्ट्रीय, राज्यस्तरीय खेळाडू, कलाकारांसह 31 हजाराच्या वर स्पर्धकांनी सहभाग घेतला. police कवायत मैदानावर दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी मॅरेथॉनचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झेंडी दाखवून करण्यात आलं. याप्रसंगी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, पद्मश्री पुरस्कार प्राप्त chaitram pawar, आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, police अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, विश्वविजेती बॉक्सिंग चॅम्पियन मेरी कोम, अभिनेता अजय पुरकर, विनोदी हास्य कलाकार चेतना भट, श्याम राजपूत, युवा प्रेरणास्रोत व फिटनेस तज्ज्ञ वैभव शिंदे यांच्यासह विविध विभागांचे प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, माध्यमप्रतिनिधी, नागरिक व खेळाडू उपस्थित होते. पालकमंत्री रावल पुढे म्हणाले की, रोजच्या जीवनात व्यायामाला महत्त्व असून नियमित व्यायामाने शरीर सुदृढ तर होतेच, शिवाय आरोग्य देखील उत्तम राहते. पालकमंत्री रावल पुढे म्हणाले, रोजच्या जीवनात व्यायामाला महत्त्व असून नियमित व्यायामाने सुदृढ शरीर होते आणि आरोग्य देखील चांगले बनते.
आपल्याला नवीन पिढी घडवायची असून यासाठी तरुणांनी फिट इंडियाचा नारा दिला पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. dhule मॅरेथॉन स्पर्धेला नागरिकांचा प्रतिसाद बघता ही स्पर्धा लवकरच देशपातळीवर पोहोचेल. या स्पर्धेच्या आयोजनाबद्दल आयोजकांचं कौतुक करताना यापुढील स्पर्धेच्या आयोजनासाठी आवश्यक ती मदत व सहकार्य करण्याचं रावल यांनी आश्वासन दिलं. यावेळी पालकमंत्री यांनी उपस्थितांना स्वच्छतेची तसेच पर्यावरण रक्षणाची शपथ दिली. यावेळी विश्वविजेती बॉक्सिंग चॅम्पियन मेरी कोम यांनीही उपस्थितांना आपण फिट राहिलात तर आपला dhule जिल्हा, महाराष्ट्र राज्य व देश फिट राहील असा संदेश देताना तरुणांनी खेळाला प्राधान्य देण्याचं आवाहन केलं. यावेळी केंद्र सरकारने dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बारीपाडा येथील वनसंवर्धक chaitram_pawar यांच्या जल, जंगल, जमीन व सामाजिक क्षेत्रातील कामगिरीची नोंद घेऊन त्यांना पर्यावरण व वनसंवर्धन या क्षेत्रासाठी पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्याबद्दल त्यांचा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते मॅरेथॉनचं सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 3 किलोमीटर अशा half marathon, timing run, dream run, family run विभागात आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी पहाटे 5 वाजेपासूनच नागरिकांनी police कवायत मैदान येथे गर्दी करायला सुरुवात केली होती. पहाटे झुंबा डान्स, पारंपरिक वाद्यांसह नृत्य सादर करण्यात आलं. या मॅरेथॉन स्पर्धेत 31 हजारांपेक्षा अधिक स्पर्धकांसह विविध सामाजिक संस्था, युवक, युवती, महिला, गृहिणी, तरुण, ज्येष्ठ नागरिक तसेच कुटुंबीय मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. police कवायत मैदानापासून सुरू झालेली मॅरेथॉन स्पर्धा बारापत्थर मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला वळसा घालून जुना आग्रा रोडवरून मोठ्या पूलमार्गे दत्त मंदिर चौक, जिल्हा क्रीडा संकुल, गोंदूर रोड स्टेडियम येथून त्याच मार्गाने पुन्हा police कवायत मैदान असा मार्ग निश्चित करण्यात आला होता. या मॅरेथॉन स्पर्धेत dhule जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील स्पर्धकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मॅरेथॉन स्पर्धेत विजेत्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या धावपटूंना मेडल, प्रमाणपत्र व रोख बक्षीस मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले.
dhule जिल्हा प्रशासनच्या माध्यमात दरवर्षीप्रमाणे police विभागांच्या प्रयत्नाच्या माध्यमातून dhule_marethon_seezan३ आज झाला आणि मला असं वाटतं की भारतामध्ये ग्रामीण क्षेत्रामध्ये जे छोटे जिल्हे त्याच्यामध्ये सर्वात मोठा मॅरेथॉन स्पर्धा ही dhule मॅरेथॉन स्पर्धा आहे. 31,000 लोकांनी त्याच्यामध्ये घेतलं. 7-8च्या मुलापासून तर 75च्या आजी अनेकांना स्पर्धेत भाग घेता येईल आणि अत्यंत यशस्वी. एक प्रकार लोक 12 महिन्यामध्ये वाट पाहत असतात की सीझन कधी येईल. तिसरं वर्ष असतात 31,000 लोकांचा प्रतिसाद फार मोठे. माननीय नरेंद्र modi यशस्वी प्रधान यांनी फिट india आव्हान दिलं आणि ते स्वीकारत जिल्हा शासनाच्या माध्यमातून दरवर्षी आयोजन केलं जातं. आज आपण पाहतोय की dhule शहरामध्ये लोक त्याच्यामध्ये भाग घेतात. अनेक सेलिब्रिटी इथे आलेत, मॅरी कॉम सारख्या बॉक्सर इथे आलेत, आमचे सारे लोक याच्यामध्ये सहभागी झाले, police चे सरकारी अधिकारी हे सुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले आणि dhule जिल्ह्याला वेगळ्या मानांकापर्यंत पोहोचवणारा ही dhule मॅरेथॉन, या मॅरेथॉनचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही सारेच लोक लोकप्रतिनिधींना पाठिंबा देतो. पक्षाच्याकडे जाऊन आम्ही इथे येत असतो. पद्मश्री चैत्रामजी सुद्धा इथे आहे. पुन्हा एकदा dhule मॅरेथॉनला शुभेच्छा देत असताना दरवर्षी वर्षानुवर्ष हे dhule मॅरेथॉन चालू अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. ज्यांनी भाग घेतलं तर मी मनापासून अभिनंदन.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. कला व वाणिज्य महिला महाविद्यालय देवपूर dhule आणि मराठी साहित्य मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 10व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी करण्यात आलं होतं. देवपुरातील महिला महाविद्यालयात हे संमेलन पार पडलं. ग्रंथदिंडीने संमेलनाला सुरुवात झाली. त्यानंतर सभागृहातील माननीय कमलाबाई अजमेरा साहित्य नगरीत हे संमेलन पार पडलं. याप्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक तथा मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाश घुमटकर उर्फ कवी गोल घुमट, संमेलनाध्यक्ष ज्येष्ठ लेखक समाजसेवक शशिकांत बदाने, मावळते संमेलनाध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम बार सावडे, वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळाच्या अध्यक्षा स्मिता अजुल अजमेरा, महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DZ Chaudhari यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. संमेलनात मराठी साहित्य विश्वाचे बदलते स्वरूप या विषयावर परिसंवाद घेण्यात आला. तसेच कवी संमेलन आणि राज्यस्तरीय काव्यस्पर्धा देखील यावेळी संपन्न झाली. संमेलनात विद्याभूषण, समाजभूषण, साहित्यभूषण पुरस्कारांचा मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. तसेच दिवसभरात विविध कार्यक्रम पार पडले.
बदाने साहेब आणि ते जेव्हा झालं आणि नाव डिक्लेअर झालं बदाने साहेबांचं संमेलनाध्यक्ष, तेव्हा त्यांचा मला फोन आला, अहो सर तुम्हाला ते माहिती आहेत का कोण आहे? बरं माहिती आहे ना म्हटलं, ते संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत म्हटलं, समाजसेवक आहेत म्हटलं, तिकडे लेखक आहेत, अधूनमधून खूप शोध लेखन करत असतात म्हटलं, ते मला माहिती आहे ना म्हटलं. नाही नाही, माझे ते नातेवाईक लागतात, माझी आतेबाई दिली त्यांना, फार त्यांनी गर्वाने छाती भरून असं मला सांगितलं. म्हटलं अरे बाबा तुमची आतेबाई त्यांना दिली, आतेबाई दिली म्हणून ते संमेलनाचे अध्यक्ष झालेले नाहीये म्हटलं, ते त्यांच्या कामामुळे संमेलनाचे अध्यक्ष झाले. आणि जेव्हा तुम्ही तुमची पत्रिका वाचली त्यावेळेला त्यांनी मला फोन केला, तर मग तुम्हाला माणूस कसा मिळाला, कुठून मिळाला? म्हटलं मला एक तेवढी देवाने म्हटलं पारख करण्याची मला हे दिलेली आहे, त्यामुळे मी अशी मोती गोळा करत असतो. मला अशी कोणतरी सांगितलं 20,000च्या वरती सभासद आहेत, विनायक जाधव तिथे बोलले की, आणि त्या ह्या अशा मोती गोळा करून त्या मोत्यांची मस्तपैकी मी माळ तयार करत असतो. पण जन्म आणि मृत्यू हा प्रवास आहे मित्रांनो, आज न उद्या आपण सगळे जाणार आहोत. आपल्याकडनं काम करून घेणार तो वरता करता करवीचा तो आहे, तो आपल्याकडनं करून घेतो, आपण नाही काय करत. तो म्हणतोय तू करायला पाहिजे, तू हे करायला पाहिजे, त्याप्रमाणे आपण त्यांना करून द्यायचं. माझं एकच ध्येय आहे की जे काही नवोदित लेखक आहेत, हुशार आहेत, कवी आहेत, त्यांच्यावरती फोकस व्हायला पाहिजे. मग त्यांना कधी प्लॅटफॉर्म मिळणार, त्यांना कधी विचारमंच मिळणार? त्यांना नाही देतो कोणी. मी बघितलं वृद्धाचार्य म्हणजे आमच्याकडे आता या 21 22.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule Avdhan MIDC परिसरातील संजय सोया ऑइल कंपनीत अचानक बॉयलरचा स्फोट झाला. या दुर्घटनेत एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 2 जण गंभीररित्या जखमी झालेत. प्राथमिक माहितीनुसार कंपनीतील बॉयलरमध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने हा स्फोट झाला. स्फोटाचा आवाज दूरवर ऐकू आला आणि परिसरात गोंधळ उडाला. कंपनीतील कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्फोटानंतर कंपनीत आग पसरली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळविलं. जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. या दुर्घटनेची गंभीर दखल घेत जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी तातडीनं घटनास्थळी भेट दिली. त्यांनी दुर्घटनेची पाहणी करून कंपनी व्यवस्थापन आणि प्रशासनाला योग्य ती मदत करण्याचे निर्देश दिले. या स्फोटाच्या कारणांबाबत अधिकृत माहिती अद्याप समोर आली नाही. police आणि औद्योगिक सुरक्षा विभागाने तपास सुरू केला असून कंपनीतील सुरक्षा उपाय आणि देखभाल तसेच व्यवस्थेची चौकशी केली जात आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारतीय पॅरा कमांडो स्पेशल फोर्स सेनेमध्ये 22 वर्ष अखंड आणि यशस्वी देशसेवा पार पाडून हवालदार या पदावरून सेवानिवृत्त झालेले जवान अनिल नथ्थू खैरनार यांचा सेवानिवृत्ती सन्मान सोहळा dhule तालुक्यातील अकलाड गावात सावतामाळी चौक येथे पार पडला. रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी या कार्यक्रमाचं आयोजन मिलिंद नथ्थू खैरनार यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे नेते हिलाल माळी, प्रवीण अग्रवाल यांच्यासह राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून अनिल खैरनार यांना सेवानिवृत्तीनिमित्त पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवर देखील या सोहळ्याला मोठ्या संख्येनं हजर होते. अनिल खैरनार यांचे आप्तस्वकीय हे देखील यावेळी उपस्थित होते. सर्वांनी अनिल खैरनार यांना सेवानिवृत्तीनिमित्त शुभेच्छा देऊन त्यांच्या सैन्यातील कार्याचा यथोचित गौरव केला. याप्रसंगी सैन्यातील माजी सैनिक देखील उपस्थित होते.
आदरणीय बाबा आमदार साहेब, खासदार साहेब, माझे गावाचे मंडळी, मित्र परिवार आणि आजी माजी सैनिक यांचे खूप खूप अभिनंदन करतो. मी माझ्या कालावधीत 2003मध्ये भरती झालो, तर 2025मध्ये रिटायरमेंट झालो. तर माझ्या कालावधीत मी Jammu Kashmir, South Africa, UN mission, हे काटून आलेलो आहे. एवढं बोलून मी माझे भाषण, माझी सेवानिवृत्तीसाठी जे काही रांगोळी काढली, खूप काही मला नियोजन केलं माझ्या सेवानिवृत्तीबद्दल, त्यांचे मी खूप खूप आभारी आहे आणि माझे आजी माजी सैनिकांचे बी खूप खूप आभारी आहे. ठीक आहे, जे तरुण मंडळी आहे त्यांना माझ्याकडून जे काही मार्गदर्शन असेल तर मी देईल, स्वीकारतो.
मनाने
माझे मिस्टर टू पॅरा SF special फोर्समध्ये होते. त्यांनी 22 वर्ष अखंड यशस्वीरित्या देशसेवा पार पाडली. याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते आणि हार्दिक हार्दिक स्वागत करते. 22 वर्षाची देशसेवा करत असताना ते खूप संकटांना सामोरे गेले.
गावातलं स्वागत.
तुम्ही सणमध्ये कशी वाट पाहत होते वगैरे ते सांगा.
हां, कधी कधी दिवाळी असायची, दसरा असायचा, तेव्हा माझ्या मुलांना आणि मला खूप त्यांची आठवण यायची. पण हे सण आमच्या घरात साजरेच नाही होत असे. का तर यांचा येण्याचा आनंद आम्हाला वेगळा असायचा.
ते यायचे तेव्हाच आमचा सण असायचा.
ते यायचे तेव्हाच आम्ही, जेव्हा ते महिन्याच्या सुट्टीवर यायचे तेव्हा आमचा दिवाळी दसरा असायचा.
माझ्या अकलाड गावात.
संपूर्ण अकलाड गावातील माझ्या गावातील बंधू भगिनी त्यांनी मेहनत घेतली, तसेच कार्यक्रमाचे नियोजन केले. तसेच मुरलीधर सर यांनी तर ते ड्युटीवर असताना 4-5 महिन्यापासून माझ्या घरी येऊन नियोजन केले. मी त्यांचे खूप आभार मानते. तसेच सैनिक
माजी सैनिकांनी भाग घेऊन
तसे आजी माजी सैनिक यांनी पण साथ दिली, याबद्दल मी त्यांचे हार्दिक स्वागत.
आज 2 फेब्रुवारी 2025 रोजी अकलाड गावामध्ये 2 SF para commando हवालदार अनिलजी खैरनार यांनी 22 वर्ष देश सेवा केली आणि देश सेवा करत असताना त्यांनी देशातील विविध भागामध्ये त्यांची जी सेवा दिली, त्याचबरोबर त्यांनी शांती सेनेत युएनओ मध्ये सुद्धा सहभाग केला. आज गावाने, अकलाड गावाने त्यांचा भव्य अशा मिरवणुकीने गावाने घरात रांगोळ्या वगैरे काढून त्यांची आरती वगैरे करून त्यांचा जो गावाने त्यांची मिरवणूक काढून गावामध्ये मोठा सत्कार समारंभ केला. त्या सत्कार समारंभामध्ये अकलाड गावाचे आजी माजी सैनिक व त्यांच्याबरोबर राहिलेले पॅरा कमांडो, त्याचबरोबर ग्रामस्थ व कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर जी बाबासाहेब बाबाजी भामरे, माजी संरक्षण राज्यमंत्री व हिलाल अण्णा माळी शिवसेनेचे अध्यक्ष व माळी समाजाचे रेडे साहेब व गावकऱ्यांनी असा त्यांचा सत्कार केला, नातेवाईकांनी सत्कार केला. त्याबद्दल मी त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आणि त्यांच्या जीवनासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना सेवानिवृत्तीनंतरची जे दुसऱ्या विनिंगसाठी आईबाने त्यांना उदंड असं आयुष्य देवो एवढं बोलतो आणि माझी भाषा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.